Audio Jungle. Audio Jungle.
सन्माननीय श्री सुभाष केदार सर, भीमाशंकर वनौषधी विक्री केंद्र, बाभुळवाडी यांना देखील तुम्हा आम्हा सर्वांचे नेते माननीय नामदार दिलीप असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी रानभाजी स्टॉलचं उद्घाटन करत आहोत. मान्यवरांच्या शुभ हस्ते स्टॉलचं उद्घाटन होत आहे.
हा, त्या घ्या.
आपण त्यांना पूर्ण व्यवस्था दिलेली आहे.
एका दिवसाची.
आणि हां हां पूर्ण म्हणजे पूर्ण तुम्हाला
वा वा, हे सोमतवाडी आश्रमशाळा ना? अरे वा, मग ज्या मुली डान्स करत होत्या त्या काय गाव?
सोमतवाडी इंग्लिश मिडियमचे आपल्या इथले.
नाही नाही, सोमतवाडी मगाशी मुली आदिवासी डान्स करत होत्या, त्याचा काय उपयोग?
होतं. आणि आपल्याकडे चाळीस मुलांची T T C batch पूर्ण वर्षभर डिसेंबर टू डिसेंबर ही बॅच भरते आणि आपण त्यांना पूर्ण ट्रेनिंग, प्रॅक्टिकल, थेरी पूर्ण देतो त्यांना आणि त्यांना परत जॉब.
बघ बरं का, येत आहे ना?
काय आहे? वेगवेगळ्या भाज्या सगळ्या. एक मुलगी एवढी थाळी खाते ना. मला ती मगाची ती वडी होती, कुठे आहे?
हे जास्त वेळ घे वाळ घेऊ नका. हा, घेऊ घेऊ.
हा, त्या घ्या.
कुठला मासा आहे? बांगडा आणि हा? खातो ना गाडीत बसल्यावर. आता इथं लोकांच्या देखत कुठे खाऊ? आम्ही उभा राहतो.
चायनामध्ये पहिलीच्या मुलांना शाळेत हे रान आळू.
भाग आहे. त्यामुळे या आदिवासींचा इतिहास हा सुद्धा या मुलांना शिकवला पाहिजे. आदिवासी आश्रमशाळा जेवढ्या आहेत.
दादा, ती सेंट्रल किचनची होती, ती वडी सेंट्रल किचनची होती.
हा,
मला खात्री आहे, आपल्या ह्या प्रकल्प कार्यालयाचे प्रमुख श्री प्रदीप देसाई यांनी गेल्या वर्षभरापासून ह्या कार्यालयाचा चेहरामोहरा बदललेला दिसतो आहे. सगळ्या जनतेच्या विकासासाठी ते रात्रंदिवस राबतात. आदिवासी शाळांमध्ये रात्री किंवा लवकर सकाळी जाऊन त्या ठिकाणी स्वतः पाहणी करतात. मला आनंद आहे की आमच्या ह्या आदिवासी भागातल्या जनतेची संस्कृती मोठी आहे. प्राचीन काळापासून आदिवासी हा आद्य नागरिक आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी आदिवासी जुनी परंपरा आहे, जुनी संस्कृती आहे, जुनी कला आहे, त्याचे जपण्याचं काम ह्या भागामधून व्हायला पाहिजे. मी मगाशी पाहिलं, आमच्या सोमतवाडी गावच्या शाळेतल्या मुली एक चांगल्या पद्धतीनं आदिवासी नृत्य सादर केलं. मला आनंद आहे. मी लोक मगाशी जाहीर केल्याप्रमाणे माझ्या स्वतःच्या ऑडिटोरियममध्ये एक स्वखर्चानं जो काही खर्च येईल ते सगळा एक दोन दिवसाचा महोत्सव आहे, कला महोत्सव त्या ठिकाणी आयोजित करण्याचं मनामध्ये आहे. मी पुन्हा एकदा आदिवासी विकास विभागाच्या ह्या प्रकल्प कार्यालयाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्या.